अस्सल न्यूज महाराष्ट्र 24 आपले सहर्ष स्वागत करत आहे. लाईक करा व सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. खेड चाकण. खेड तालुक्यातील औद्योगिक नगर चाकण येथील श्री शिवाजी प्राथमिक विद्या मंदिर व नेहरू बालक मंदिर या ठिकाणी उत्साही वातावरणात लक्ष फाउंडेशन व खानदेश मित्र परिवार चाकण यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य मोफत आरोग्य तपासणी रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये हृदय तपासणी शस्त्रक्रिया, हाडांची तपासणी शस्त्रक्रिया, गुडघ्यांचे खुळा तपासणी शस्त्रक्रिया, कान नाक घसा तपासणी की नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया अशा वेगवेगळ्या आजारांवरती मोफत अशी तपासणी करण्यात आली. यावेळी चाकण व अनेक परिसरातील लोकांनी या तपासणीचा फायदा घेतला आहे. यावेळी आदर्श डॉक्टर प्रवीण बडे आणि त्यांच्या सर्व टीमने अगदी व्यवस्थित असे तपासणी वगैरे केल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी रोशनदादा मराठे, संस्थापक अध्यक्ष, लक्ष फाउंडेशन, कालिदास दादा वाडेकर, संस्थापक अध्यक्ष, पुणे जिल्हा छत्रपती प्रतिष्ठान, पत्रकार किशोर बोरसे, खानदेश मित्र परिवारचे सर्व आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन खानदेश मित्र परिवारांनी केले. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ही संकल्पना जोपासली. यामुळे सर्व स्तरांवरून या खानदेश मित्र परिवाराचे अध्यक्ष व सर्व संचालक मंडळाचे कौतुक होत आहे.
संस्थापक राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी खऱ्या अर्थानं सर्वप्रथम मानवंदना करतो, त्यांना विनम्रपणे अभिवादन करतो. आज खानदेश फाउंडेशन व लक्ष फाउंडेशन, खानदेश मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर व त्यांच्या माध्यमातून रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. खरं तर मला अभिमान वाटतो की खानदेश मित्र परिवाराचे सहकारी असतील, यांनी अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम चाकण शहरातील नागरिकांसाठी ठेवलेला आहे. खरं तर
नमस्कार.
मी रोशन भगवान मराठे, संस्थापक अध्यक्ष, लक्ष फाउंडेशन. आज या ठिकाणी आपल्या खानदेश मित्र परिवार चाकण व लक्ष फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज या आपल्या चाकण परिसरातील गोरगरीब रुग्णांसाठी भव्य स्वरूपामध्ये आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी आजच्या या शिबिरामध्ये सकाळपासून जवळपास 300 ते 400 लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला आपला लाभलेला आहे. आणि त्याचबरोबर या शिबिरामध्ये आपण एक 38 प्रकारच्या 8,000 किमतीच्या ज्या चाचण्या आहेत त्या देखील आपण मोफत ठेवलेल्या आहेत. आणि मी चाकण परिसरातील किंवा आजूबाजूच्या खेड्यामधील लोकांना आवाहन करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जास्तीत जास्त जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, आरोग्यासंदर्भातली काही समस्या असेल, तर आपण या शिबिरामध्ये नक्की या लाभ घ्या. कारण या ठिकाणी शस्त्रक्रिया जवळपास सर्व प्रकारच्या, हृदय, कॅन्सर असेल किंवा इतर कुठलाही कान, नाक, घसा किंवा तुमच्या हाडाचे प्रॉब्लेम असतील किंवा इतर दुसरे कुठलेही युरोचे प्रॉब्लेम असतील, किडनी स्टोन असेल, कुठलाही आजार असेल तर तुम्ही या शिबिरामध्ये नक्की सहभागी व्हा. आणि
ते भेटू देऊ. तुम्ही थोडं मागं सरा, असं बघू. सरा मागं किंवा सरा मागं, मागं सरा, सर मागं. चेअर एक नाही सगळ्यांची. मागं सरा. तो थोडं वर पुढं पुढं वर पुढं. तुम्ही एकदम एक जण पुढं, मनोज पाटील पुढं व्हा. हा. आलं का आता व्यवस्थित?
तुम्ही टच नका करू. पाहू शकता थोडं जवळ. म्हणजे आपली बॉडीचं इंटरनली सगळं स्कॅनिंग करते. एक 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 अवयवाचे स्कॅन करतात. साईडला सगळे मॉनिटर लावले, त्या मॉनिटरवरती रिडिंग सगळं जातं आणि नंतर ते जनरेट करतं रिपोर्ट. 38 रिपोर्ट आपल्याला नंतर जनरेट होऊन मिळतात सगळे.